नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार,
आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून एका कांद्याच्या प्लॉटवरती अल्विरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजीची काही प्रोडक्ट वापरलेत. ते प्रोडक्ट वापरल्यानंतर ह्या शेतकरी दादांना का काय रिझल्ट आला आपण जाणून घेऊया. अ, नमस्ते दादा, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
माझं नाव बालाजी दाजी कोकरे आहे, राहणार वडाचीवाडी, पोस्ट उमाटे अंजनगाव.
हां, बरं, ओके. अ, हा किती एकराचा कांद्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकर आहे.
बरं, ह्या दीड एकराच्या कांद्याच्या प्लॉटसाठी जी जे जर्मन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरलेत, हे तुम्ही वापरल्यानंतर तुमच्या कांद्यामध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
शंभर टक्के बदल झालेला दिसते पूर्वीपेक्षा आणि आत्ताच्या पेक्षामध्ये.
बरं बरं हे हां हां
म्हणजे गेल्या वर्षी जी आपण लागण केली होती त्यापेक्षा आणि आता जे काय आपण वापरतोय त्याच्यामध्ये खूप दुपटीने फरक आपल्याला जाणवतो.
हां हां हम्म, हम्म. बरं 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 अं, कांद्याची पात आणि कांद्याची साईज पण बघू शकतो आपण. हे बघा, ह्या शेतकरी मित्रांनो, ही कांद्याची साईज आणि अं, ह्या कांद्याच्या अं, ही पेरणीचा कांदा आहे.
हो, पेरणीचा कांदा आहे.
पेरून हां,
माझी माझी आई आणि वडील यांनी हा सगळं इकडं असं पाहतात, डेव्हलप केलेलं आहे.
म्हणजे ह्या कांद्याच्या प्लॉटची सर्व देखभाल हे तुम्ही अं, मला वाटतं पुण्याला असता.
माझी आई आणि वडील करतात. मी पुण्याला असतोय.
अच्छा अच्छा, म्हणजे आज सुट्टी आहे म्हणून आलात का?
मी पुण्याला. Yes
okay okay. थोडं आईंना प्रश्न विचारू.
जी.
अं, नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमचं अं, खूप मोठं कष्ट आहे ह्या कांद्याच्या प्लॉट डेव्हलपिंगच्या पाठीमागं. बरं, तुम्हाला काय वाटतं हे बाबा, हे टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या कांद्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला वाढ झाली?
हा, बरं डेव्हलप झाला, छान झाला.
चांगला डेव्हलप झाला.
हो.
होय, तीन महिन्याच्या अनुषंगानं हा कांदा पेरणीचा कांदा आहे बरं का.
हां.
तर हो का, अं, साधारण साईज पण शंभर ग्रॅमच्या पुढे झालेली आहे आणि पात पण मोठी झालेली आहे. तर एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं समाधानकारक तुम्हाला असा छान पद्धतीने बदल जाणून आला आहे आणि खर्चामध्ये पण तुम्हाला अ, अ, थोडंफार बचत झाली असं वाटतंय का गेल्या वर्षीच्या तुलनेत?
हो, वाटतं ना. वाटतंय.
आता गेल्या वर्षी पण तुम्ही भरपूर कांदा करताय,
हो, वाटतं. हां हां, वाटतंय वाटतं.
किती ट- अपेक्षित उत्पादन निघेल असं वाटायला तुम्हाला?
आम्हाला आता सध्या का तुमच्या आहे ना
हां, वाढीव
असं दोन साडेशे निघाल पिशवी.
निघेल असा अंदाज आहे ना?
हो.
ओके, धन्यवाद. तुम्ही जे तुमचा अभिप्राय आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमचे अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे अ, हे किरण लेंगरे सर आहेत, यांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे, देखरेख करतात. लेंगरे साहेब, तुमचं काय म्हणणं आहे ह्या प्लॉट संदर्भात?
काय नाही, असं सुरुवातीला आलतो त्यावेळेस लय छोटं होतं की बाबा भाऊजी भाऊजीच लागते.
सुरुवातीला तुम्ही आलता त्यावेळेस कसं होतं कंडिशन? हम्म, हम्म, हम्म,
भाऊजीने सांगितलं होतं आपल्याला कांद्या प्लॉटला औषध द्यायचं आहे.
हम्म,
मग ही जी आहे ती तू तू बघ काय करायचं कसं करायचं, मला काही माहीत नाही.
हम्म, हम्म,
त्याची आई असतात ना, आई बघते सगळे पूर्ण कांद्याचं जे आहे देखरेख.
हम्म, हम्म,
त्यांनी भाऊजी असते ते पुण्याला. मी आलो पहिल्यांदा आलो कॅल्शियम सुप्रीमची फवारणी दिली.
हम्म.
त्यानंतर बाकीच्या शेड्यूलनुसार त्यांना सांगितलं.
एकंदरीत हा प्लॉट एक नंबर डेव्हलप झालेला आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.